पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी 1 गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता: लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. Mobile number 7218743131, 7218171221.
आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय उलथापालथ व्हायला सुरुवात झाली आहे. सर्वच पक्षांमध्ये प्रवेश सोहळे देखील वाढले असून भाजपचे संकटमोचक असलेले मंत्री गिरीश महाजन यांच्या बालेकिल्ल्यातील अमळनेरचे माजी आमदार शिरीष चौधरी यांनी धनुष्यबाण हाती घेत एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केलाय. मुंबईमध्ये एकनाथ शिंदे यांच्या निवासस्थानी हा सोहळा पार पडला. त्यांच्यासोबत 25 नगरसेवक, 100 सरपंचांनी देखील शिवसेनेत प्रवेश केला आहे. या पक्षप्रवेशामुळे येणाऱ्या निवडणुकीत एकनाथ शिंदे यांची ताकद वाढणार आहे. हा पक्षप्रवेश जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या पुढाकाराने झाला असल्याचे सांगितलं जात आहे. शिरीष चौधरी हे मूळचे नंदुरबारचे आहेत. अपक्ष आमदार म्हणून ते 2014ला अमळनेरमध्ये निवडून आले होते. त्यानंतर त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता. मात्र 2019च्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादीचे आमदार अनिल पाटील यांनी त्यांचा पराभव केला होता आणि यंदाच्या निवडणुकीत अमळनेरची जागा ही अजित पवार गटाला सुटल्याने ते नाराज होते. तसेच स्थानिक नेत्यांकडून कार्यकर्त्यांची कामे केली जात नसल्याने आपण हा निर्णय घेतल्याचे चौधरी यांनी सांगितले. तसेच त्यांच्यासोबत अमळनेर, नंदुरबार, तळोदा आणि शहादा येथील 25 ते 30 नगरसेवक आणि 100 सरपंच आणि इतर पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेत प्रवेश केल्याने भाजपला मोठे खिंडार पडले आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.